आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे सह शेतकऱ्यांनी केला आत्मदहनाचा प्रयत्न. शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील क्षेत्र 522 1/2/3 वर होऊ घातलेल्या खदाणीच्या विरोधात मागील 11 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. काल तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना आत्मदहनाचा इशारा उपोषणकर्त्या शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आला होता. त्या अनुषंगानं आज सकाळी 7:30 वाजता उपोषणस्थळी भरत धोबी, जगदीश गोसावी, खुमानसिंग गिरासे, प्रेमसिंग गिरासे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, पण या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा असल्यानं आत्मदहन करण्याचा प्रयत्न फसला. पोलीस प्रशासन व आत्मदहन करणाऱ्या व्यक्तींमध्ये थोडी लटापट झाली व संबंधित सर्व आत्मदहन करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड व पोलीस कर्मचाऱ्यांनी धरपकड करून शिंदखेडा पोलीस स्टेशन इथं घेऊन गेले. या आत्मदहन ठिकाणी पोलीस पाटील नामदेव वैसाने पण उपस्थित होते. या ठिकाणी ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे, योगेश पाटील, बन्सीलाल सोनवणे, भाईदास धोबी, योगेंद्र गिरासे, गोपाल गिरासे, श्रीराम धोबी व उपोषणकर्ते शेतकऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थितीत या ठिकाणी होती. प्रतिनिधी उत्तम नेरकर.
आज मेथी या ठिकाणी शेतकऱ्यांचं आमरण उपोषण चालू आहे. त्या ठिकाणची जी खदान आहे ती खदान बंद झाली पाहिजे, कारण त्या खदानमुळे शेतकऱ्यांचं जे विहिरीचं पाणी आहे ते गायब होणार, ते जाणार आहे. विहिरींना पाणी राहणार नाही, शेतकरी परत दुष्काळात जाईल. आणि जेमतेम आता त्या मेथी गावामध्ये परिसरामध्ये विहिरींना चांगलं पाणी येतं म्हणून शेतकरी गेल्या 11 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेत, आंदोलन करताय. खदान रद्द झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे, नाहीतर 2 लाख रुपये अनुदान एकरी शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. यासाठी 11 दिवस झाले तरी पण प्रशासनाची चर्चा झाली, परंतु त्याच्यातनं तोडगा निघाला नाही. निष्फळ चर्चा आजपर्यंत झाल्या. प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, API Gaikwad साहेब, बरेच अधिकारी येऊन गेले, परंतु निष्फळ चर्चा झाल्या. म्हणून आज त्या ठिकाणी आमचे काही कार्यकर्त्यांनी आत्मदहन, ते आंदोलन शानाभाऊ सोनवणे माझ्या नेतृत्वात असल्यामुळे काही कार्यकर्त्यांनी तिथं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन म्हणजे आत्मदहन करण्यापासून प्रवृत्त केलं आणि तात्काळ शिंदखेडा पोलीस स्टेशनला आलं. माझ्या नेतृत्वात आंदोलन असल्यामुळे मला सुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी अटक केली आहे. परंतु आमचं आंदोलन अटक हो काही हो, आमचं आंदोलन हे चालूच राहील. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील. खदान रद्द झालीच पाहिजे, खदान रद्द झालीच पाहिजे. जय जवान, जय किसान, जय जवान.
जय जवान, जय जवान, जय जवान. खदान रद्द, खदान रद्द, खदान रद्द. जय जवान, जय जवान. खदान रद्द, खदान रद्द, खदान रद्द. जय जवान.
शेतकऱ्यांना न्याय!
खदान रद्द, खदान रद्द. जय जवान, जय जवान. खदान रद्द, रद्द.
शेतकऱ्यांना
जय जवान, जय जवान, जय जवान. जय जवान, जय किसान. अरे जय जवान, जय किसान. खदान रद्द, खदान रद्द. शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय खदान रद्द खदान रद्द खदान रद्द शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय खदान रद्द शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय जय जवान, जय जवान.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.